सध्या आपल्याला YouTube, फेसबुकवर, सोशल साईटवर एक व्हिडिओ दिसतोय. पूर्व क्रिकेटर नवज्योत सिंग सिद्धू यांची पत्नी कॅन्सरमधनं, चौथ्या स्टेजच्या स्तनाच्या कॅन्सरमधनं कशी बाहेर पडली, तेही एका डाएट प्लॅन मधून, याविषयी बरेच व्हिडिओ आपल्याला दिसत आहे. तर काही मॉडर्न मेडिसिनचे तज्ज्ञ डॉक्टरांचं म्हणणं आहे की त्यांनी जी घेतलेली ट्रीटमेंट, त्यांचं झालेलं ऑपरेशन, त्याच्यामुळे ते बरं झाले. तर काही आयुर्वेदाचार्य यांचं म्हणणं आहे की त्यासोबतच त्यांनी हा डाएट प्लॅन फॉलो केल्यामुळे, आयुर्वेदामुळे त्यांचा कॅन्सरवर त्यांनी मात केली. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तो काय डाएट प्लॅन होता, त्या डाएट प्लॅन विषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता आपण बघूयात की नवज्योत सिंग सिद्धू यांनी सांगितलेला डाएट प्लॅन काय होता, त्यांनी तो कसा फॉलो केला आणि 40 दिवसामध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या पत्नीचा कॅन्सर रिव्हर्स झाला. तर सकाळी उठल्यानंतर ते गरम पाणी घ्यायचे, त्या गरम पाण्यामध्ये लिंबू पिळायचे, त्याच्यासोबत ऍपल साइड व्हिनेगर टाकून ते पाणी ते प्यायचे. त्यानंतर ते लगेच 2 ते 3 पाकळ्या लसूण घ्यायचे, ते चावून खायचे आणि त्याच्यानंतर कधी ते कच्ची हळद घ्यायचे किंवा मग लिंबाचा रस घ्यायचे. कच्ची हळद, लिंबाचा रस किंवा लिंबाची पावडर याचा काढा बनवून ते पित असत सकाळी. त्यानंतर थोड्या वेळाने चहा प्यायचे. तर चहा ते पिताना विलायची, तुळस, पुदिना, अद्रक, दालचिनी याचा एक काढा बनवून त्याच्यामध्ये थोडासा नॉर्मल छोटा गुळाचा तुकडा टाकायचे आणि ती चहा ते त्यांच्या पत्नीला देत असत. आता सकाळी हेल्दी ड्रिंक झाल्यानंतर, चहा झाल्यानंतर जेवणामध्ये त्यांनी इंटरमिडिएट फास्टिंग ही थेरी फॉलो केली. तर इंटरमिडिएट फास्टिंग म्हणजे दिवसभरात आपल्याला 2च वेळेस जेवण करायचं आहे. पहिलं जेवण झाल्यानंतर दुसरं जेवण करताना त्याच्यामध्ये 8 तासाचं अंतर पाहिजे आणि नंतर मग रात्रभर काही खायचं नाही, पाणी भरपूर तुम्ही पिऊ शकता. म्हणजेच रात्रीच्या जेवणापासून ते सकाळच्या जेवणापर्यंत एक 12 ते 14 तासाचं अंतर आपण ठेवायचं आहे. त्याला इंटरमिटंट फास्टिंग असं म्हटलं जातं. तर ते त्यांनी फॉलो केलं. तर ते त्यांच्या सांगण्यानुसार संध्याकाळी 6-6:30 जेवण करायचे. त्याच्यानंतर सकाळचं जेवण हे 10 वाजता घ्यायचे. मध्ये ते काहीही खात नसत, भरपूर प्रमाणात पाण्याचं सेवन ते करत असत. त्यानंतर फळामध्ये त्यांनी ब्लूबेरी, ब्लॅकबेरी, त्यानंतर आवळा, डाळिंब, बीट, गाजर याचं सेवन त्यांनी फळामध्ये केलं. त्याचसोबत ते भोपळ्याच्या बिया, सफेद तीळ, त्यानंतर सूर्यफुलाच्या बिया, जवस असेल याचं सेवन ते करत असत. त्याचबरोबर गाजर, बीट, डाळिंब एकत्र करून बनवलेला ज्यूस ते पित असत किंवा त्याचं सेवन ते करत असत. त्यानंतर ॲव्होकॅडो, मखाना, कोकोनट मलाई, बदाम रात्रभर भिजवत ठेवून ते सकाळी उपाशी पोटी खाणं या गोष्टी ते करत होते. ज्यूस मध्ये दुपारी ते ज्यूस घेत असत. तर ज्यूस घेताना कोहळ आहे तर त्या कोहळ्याचा ज्यूस घेत असत. त्यानंतर गाजर, बीट, डाळिंब एकत्र करून जो ज्यूस बनवायचे तर तो ज्यूस घेत असत. कधी संत्रीचा, मोसंबीचा ज्यूस ते सेवन करत असत. सॅलडमध्ये ते काय करायचे तर आपले जी काही बॉडी वेट आहे त्याच्या पर्सेंटेज नुसार आपण ते सॅलड घेतलं पाहिजे. जर आपलं 70 किलो वजन असेल तर 700 ग्राम सॅलड आपण घेतलं पाहिजे. त्या सॅलड मध्ये आपण टोमॅटो, पालक, गाजर, काकडी, कांदा, मुळा, बीट, रताळे, ॲव्होकॅडो याचा समावेश तुम्ही करू शकता. तर कमी शिजवलेले अन्न त्या खायच्या. तर त्याच्यामध्ये मग राजमा, चना, रात्रभर भिजवत ठेवलेल्या ह्या डाळी त्याचं सेवन ते सकाळी करत असत. रात्री झोपताना त्रिफळा चूर्ण किंवा इसबगोल पावडर याचं सेवन त्या करत असत. आणि भाजी किंवा काही बनवताना तेलाचा वापर करत असताना ऑलिव्ह ऑइलचा वापर करायचा. नारळाचं तेल आहे, कच्चे घाणी नारळाचं तेल आहे ते वापरायच्या. मोहरीचं तेल सुद्धा त्यांनी बाहेर जे कच्च्या घाणीमधनं आणलेलं तेल असेल ते वापरायच्या. राजगिरा पोळीमध्ये, पोळी ही राजगिराची पोळी ते करायच्या. बदामाची जी काही पीठ आहे त्या बदामाच्या पिठाच्या पोळ्या त्या खात होत्या. त्यानंतर सिंगाडा म्हणून एक आहे तर त्या सिंगाड्याचं पीठ आणायच्या आणि त्याच्या पोळी त्यांना दिली जायची. त्यानंतर दुधाला त्यांनी पर्याय हा शोधला होता की नारळाचं जे आहे तर त्या नारळापासून मिळणारं दूध ते घेत होता. बदामपासून जे तयार केले जातं दूध ते ते घेत होता. आणि त्याचबरोबर कधी काळी ते कधी मध्ये कारल्याचा ज्यूस सुद्धा सेवन करत असत. आणि रोजच्या आहारामध्ये ते जे काही हिरवे पत्ते आहे, हिरव्या पत्त्यामध्ये कडुनिंबाचं सेवन करत होत्या, पालकचं सेवन करायच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना, त्यानंतर मुळाचे पानं, बीटचे पानं याचं सेवन करत होता. यासोबतच त्यांनी डेली एक्सरसाइज, डेली त्यांचं जे काही मेंटल रिलॅक्सेशन साठी जे काही ऍक्टिव्हिटी आहे त्या सुद्धा त्यांनी चालू ठेवलेला होता. तर हा डाएट फॉलो करून 40 दिवस आणि मागील जी काही ट्रीटमेंट आहे त्यानुसार त्यांनी त्यांच्या कॅन्सरवर विजय मिळवला. कॅन्सरचे जे काही जंतू आहे ते त्यांचे कमी झाले. पण आपण जर कॅन्सरमध्ये असाल तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने हा डाएट तुम्ही फॉलो करू शकता. याला निर्विवाद आहे. पहिल्या स्टेजमध्ये, दुसऱ्या स्टेजमध्ये, तिसऱ्या स्टेजमध्ये, कोणत्याही स्टेजमधील कॅन्सरमध्ये हा डाएट तुम्ही पूर्णपणे फॉलो करू शकता. पण हा डाएट फॉलो करत असताना त्याचसोबत तुमच्या डॉक्टरांची ट्रीटमेंट सुद्धा तुम्ही फॉलो केली पाहिजे. कॅन्सरमध्ये आपण कॅन्सर होऊ नये प्रिव्हेन्शनसाठी आपण कोणता आहार घ्यावा याविषयी सुद्धा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो व्हिडिओ खाली मी डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक देत आहे, तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel Dr Abhi's clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.